मित्रांनो, चिंचाळेचं जे मैदान झालं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्याबरोबर आहे चिक्या. विक्रमी खरेदी, त्याच्यानंतर अ, थोडं अपयश आणि त्याच्यानंतर सगळं नियोजन. काय सांगाल, बैलगाडी क्षेत्र चढ उतार चढ उतार हाच प्रवास आहे का?
हो ना, बैलगाडी क्षेत्रामध्ये असं कोणीच अमरपट्टा बांधून आलेलं नाही असं अजित पवारांचं मत आहे. तसं माझं मला लक्षात आलं, हे क्षेत्रामध्ये म्हणजे हीच गाडी रोज एक नंबर करू शकते असंही काही नाही आहे बरं का.
हम्म. हम्म.
कोणतीही गाडी करू शकते हे आम्हाला जाणवलं.
हम्म.
बैल तुम्ही एक कोटीचा घ्या किंवा तुमचा एक लाखाचा असून द्या, बैल हा पळणं गरजेचं आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. बर.
आणि चिक्याने ते करून दाखवलं.
हम्म.
त्यासाठी पैसा मोठा नाही, त्याचा पळ महत्त्वाचा आहे.
बर. आणि दोन व्हाईट गोल्ड, दोन्ही चांगल्या अगदी पांढरी शुभ्र बैल, खिलार बैल दोन्ही एकत्र येतात, त्यावेळी ती बघतानाच जोड चांगली वाटते. खिलार बैल काय करू शकतात?
वास्तविक पाहता आवड आम्हाला सगळ्याला खिलार बैला जास्त आहे, म्हणजे आमच्या गावात म्हणलं तर चालेल किंवा आम्हाला वैयक्तिक आहे.
हम्म.
आणि खिलारमध्ये काय लोक पाठीमाग बोलायचे खिलार बैल हाय पळ इतकी पळत नाहीत, पण आज जाणवलं मला ही जो जोड पाहिली ना मी की ही जोड महाराष्ट्रामध्ये सध्याला एक नंबर आणि मोहरही जोड शंभर टक्के गुल्लात आणि धुमाकूळ घालत राहणार आहे.
बर. आता सगळ्यात महत्त्वाचं, बावीस दिवसानं पळा येतोय आणि काय होतंय, तो ब- पूर्ण ज्यावेळेस इंजरी झाली त्याला पूर्ण औषध उपचार चालू होता, त्याच्यातून कमबॅक, कारण एक दिवस ही बैलगाड्यात खूप मोठा असतो आणि हे बावीस दिवस म्हणजे कसं सांगाल, या बावीस दिवसात कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी झाल्या?
ज्या दिवशी बैलाला लागलं ना त्या दिवशी एक नंबर झाला, गाडी जाऊन पिकअपला धडकली, थोडं बैलाच्या का पायाला कापलं गेलं, हाडाला काय झालेलं नव्हतं.
हम्म.
दुःख म्हणजे कसं आहे, मला त्या दिवशी नंबर होऊन सुद्धा मी बाईट सुद्धा दिलेली नव्हती त्या दिवशी.
हम्म.
मला ती इच्छा झालेली नाही काय बोलण्यासुद्धा, मनात एवढं दुःख होतं.
हम्म.
अक्षरशः ड्रायव्हर अमर, आमचा अमर जाधव, ही टीम पाठीमागे त्यांची, शेट काळजी करणार काय शब्द काय, ह्यांचा जी पाठीमागचा आधार होता हा खूप मोठा होता मला.
हम्म. हम्म.
आणि मलाही जाणवायचं जो पण बैलाचा दुसरा दिवस उगवत नाही आहे, काय होतं बैलाचा पाय सुजून आहे, कारण ह्याने माझं नाव मोठं केलेलं आहे.
हम्म.
मला अपेक्षा एवढी मोठी आहे की बैल हा मला माहिती आहे की बाबा हा पळणारा बैल आहे.
हम्म.
तर आपल्या काय साधारणपणे बाबा ठीक आहे बाबा तिथं तारा होत्या, काही लोक म्हणतो की मला बैल पळवायचा नव्हता तिथं, तरी आम्ही निर्णय घेतला, तो आमचा निर्णय चुकला पहिल्यांदा आमचा कुठंतरी मान्य करता, ज्यामुळे खूप मोठं दुःख झालं.
तुम्ही मान्य करताय चुकला? हम्म.
कसं आहे माहिती आहे, ह्या क्षेत्रामध्ये वस्तू बैल हा, हा मिळू शकत नाही, एक देवाचं रूप आहे. देव हा एकदा दिसतो, नंतर हा देव दिसत नाही आहे. मला त्या दिवशी आठवलं सगळं, पण या दोघा चौघांनी मला खूप आधार दिला.
हम्म.
आणि ठीक आहे, मी रोज बैलाकडे यायचो, त्याची जखम त्याचं कातला तुटून खाली आलतं, बैल तो चाटायचा, त्यांनाही वाटायचं फक्त आता त्यांनी मला धीर दिला.
हम्म. हम्म.
डॉक्टर पण बरं का खूप चांगले होते, मला सांगतो डॉक्टरांनी त्याचं नियोजन खूप चांगलं केलं. बैल हा जवळजवळ अठरा दिवस धुतलाच नव्हता आम्ही, पाणी लागून दिलं नाही.
हम्म.
आणि मॉइश्चर म्हणजे क्लायमेट वातावरण पावसाळ्याचं आहे आत्ताच वातावरण सगळं, त्याला साधं बाहेरसुद्धा काढलं नव्हतं, म्हणजे बाहेर काढायचे दोन तास फक्त ते, नंतर बांधायचे.
हम्म. हम्म.
त्यांनी नियोजन खूप चांगलं केलं आणि शक्यतो त्यांनी फेरा बरोबर दिला.
हम्म.
आम्ही तीन तारखेला एक फेरा घेतला बैलाचा, त्यानंतर आम्ही मला वाटते अकरा बाराला फेरा घेतला, असं एक तीन फेरा बैलाला दिलं.
हम्म. हम्म.
त्यावेळी जाणवलं की बैलाला इंजुरी आपल्या इंटरनल नाही आहे, पण याच्यातून तो बाहेर आला आणि आज पळाला पूर्वपथावर तो बैल पळाला.
हम्म. बर.
काय माहिती आहे का, प- पूर्वपदावर पळाला पण त्याच्याबरोबर पैरा घोटचा सारखा रॉकेट म्हणलं जातं, तो एवढ्या कमालीनं पळणारा बैल आणि बावीस दिवसानंतर आपला बैल त्याच्याबरोबर पळायचे पैरा, तर एक धाकधूक होती का? कारण पहिल्यांदा पळालाय त्या स्पीडनं, पण बावीस दिवसानंतर पळणार आहे. आपण म्हणू की त्याची दु दुसरी स्थिती असते, म्हणजे आपण म्हणतो की बावीस दिवसापूर्वी वेगळा आणि त्याच्यानंतर वेगळा असतो चिक्या.
मनामध्ये बरं का वास्तविक आता हा दागदग होती, मी सकाळी खरंच आलो नव्हतो, मला ते पाहायचं होतं घरी बसून बरं का, काय होते काय नाही बरं का. थोडं पळताना कसं आहे चाचपून नाही बैल, तसं काय आम्हाला दिसलंच नाही. मिळाल्यानंतर सीमेला सीमी आमचा थोडा चांगला निघाला, तर तो चांगला पळाला. फायनलला बैल एकदा आला की मला अंदाजा एक तास आत लागलं ना की शंभर टक्के गाडी ही एक दोन तीनमध्ये राहतीच गाडी ह्याची चिक्याची.
हम्म. बर, आता भरपूर त्यांना एक नंबर घेतलेत, किती आत्तापर्यंत झाले ते एक नंबर तुमच्याकडे आल्यापासून?
माझ्याकडं बैलाचा आल्यापासून याचं एकोणीसवा एक नंबर हा एका वर्षामध्ये, सहा त्याचं दोन नंबर आहेत आणि मला वाटते तीन नंबर त्याचे दोन आहेत आणि बाकीचे खालचे नंबर आहेत. छत्तीस मैदानात, मग छत्तीस मैदानात गुल्लात आहे त्याचा आणि चार बेंजोडमध्ये तो विन आहे तो.
हम्म. बर, एक नंबर सांगताय एकोणीस वेळा. एक नंबर झाला की दुसरा दिवस नवीन दिवस, पैऱ्याला अडचण येते का काय? आता बऱ्याचशा लोकांचं असं असतं की एवढी गाडी गाडी पळायला एक नंबर केलं तरी पैरा परत दुसरा करण्यात येतो, तर ही सलग गाडी का पळवत नाही, मला काय क- कळत नाही त्यामुळे.
आता ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो, बैलांचं एक असं लक्षात आलं आहे बरं का, जसं आपल्या वातावरणामध्ये माणसाचंही काय झालं आहे, हे खाद्य बदलल्यामुळं समानता शरीराची राहत नाही, तशी बैलांची पण पळण्याची दिशा काय होती कमी जास्त होत जाते.
हम्म. हम्म, हम्म.
हे म्हणजे मैदान, त्याचं वातावरण, त्याप्रमाणे गाडी कमी जास्त पळते. एका एका बैलामध्ये काय होतं, एखादा बैल ज्यावेळेस एखादा वाढून जातो, दुसरा बैल त्याची भीती खातो, असं एक जाणवलेली भूमिका आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
त्यामुळे गाडी एक समान पळत नाही त्या. पण ह्या क्षेत्रामध्ये मी बघतोय गोट हा बैल म्हणजे सर्जा, छोटा सर्जा हा कमी येत नाही बैल, त्याची एक समान स्पीड आहे, तो खाली मान घातली तो एक समान पळत जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चिक्याची खासियत काय माहिती आहे का, इथे सत्याला सांगतो बरं का, की तो एक समान म्हणजे त्याची उडी खालनं कमी निघाला आणि मध्ये आरलाय असा तो बैलच नाही, तो एक समान जातो निकालात, फक्त तो शेवट शंभर फुटात तो उड्या मोठ्या घेतो निकालात तो पात्रच होतोय.
बर, तुमचं मागचं एक स्टेटमेंट आणि ते व्हायरल झालं की ठराविक मोठी माणसं एकत्र ये- जरी आ- येतात तरी हे बैलगाडी क्षेत्र हे सर्वसामान्य बैलगाडी मालक चालवतात, कसं सांगा?
हो बरोबर आहे ना. आता या क्षेत्रामध्ये काय झालंय बरं का, थोडं काय लोकांचं इगो पण असतं याच्यामध्ये, मी पाहिलंय जवळून बरं का, काय लोक विनाकारण आता ह्या आमच्यासारख्याला बोलणं शोभत नाही. मी छोटा बैलगाडी मालक आहे, व्यवसाय जरी असला छोटा बैलगाडी मालक आहे, ह्या बैलांनी आमचं नाव मोठं केलं तुम्हाला सांगतो.
हम्म.
ह्याच्यामध्ये सगळ्यांनी चांगलं भूमिकेत राहणं गरजेचं आहे आत्ता सगळेच, म्हणजे बैलगाडी मालक, चालक, मी स्वतः, सर्व यूट्यूबर्स बरं का, काय असतं सगळेजण थोडेफार पोटासाठी करतात आणि कुणाला या क्षेत्रामध्ये असं कमी लेखायचं किंवा कमी दाखवायचं काहीच कोणी करू नका.
हम्म.
सगळ्याची नावं ह्या क्षेत्राने खूप मोठी केलीत.
वैयक्तिक मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही येतं, माझं ह्या ह्या बैलांनी खूप मोठं नाव केलं आहे मला सांगतो. त्याच्यात मला समजलं आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये चौदा कोटी लोकसंख्येचा देश आहे आपलं, राज्य आहे आपलं, आणि त्याच्यामध्ये मला माहितीप्रमाणे बरं का आठ करोड लोक ही शेतकरी आहेत. आणि हा आपला खेळ आहे तुम्हाला सांगतो मराठाचा, आणि हा खेळ हा जातीचा खेळ आला तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
काय ह्याच्यात तुम्हाला सांगतो आज सगळ्या क्षेत्रामध्ये दोन नंबर होतंय काय, पण ह्या क्षेत्रामध्ये सगळ्यांना समोर दिसतं की कोण पळतंय कोण मागं राहतं ह्याच्यामध्ये.
हम्म. नाही, तुम्ही हे बी म्हणलेला की अ, दहा नंबर होत्यात, समजा हजार गाड्या आली तर नऊशे नव्वद लोक ती दहा जणांना नंबर देतात, तर ती नऊशे नव्वद जण आहेत म्हणून त्या दहा जे बै जे बैलगाडी मालक जोड आहेत त्यांना किंमत आहे.
शंभर टक्के आहे ना. आज मी त्याला तुम्हाला सांगतो ह्या क्षेत्रामध्ये जी साधारणपणे जसं म्हणल्याप्रमाणे सँडी भाऊ, तुम्ही जे दहाच बैल मालक आहेत ना या क्षेत्रात, अजून दहा करा वीस मालकाचेच नंबरमध्ये राहतात आणि बाकीच्यांनी प्रवेश भरायचं आणि हे आम्हाला चालवायचं कर्तव्य ते लोक करतात.
हम्म.
मला दिसायला लागले खूप मनात म्हणजे एक दुःख वाटतं. आज सर्वसामान्य माणूस साधारणपणे पोचू शकत नाही नंबरामध्ये, त्याला गुलाची खूप मोठी अपेक्षा आहे.
हम्म.
तर काय गोष्टी आज मला जाणवल्या, आज गाड्या सगळ्या बऱ्यापैकी चांगल्याच इथं आल्या आणि हे सुरुवात आहे आणि सुरुवात खरंच गरजेची होती आणि आजपासूनच मॅडमनंच चालू केलेली असं वाटतंय मला वाटतं.
हम्म.
कारण मॅडमला काय परशुसाठी त्यांनी मैदान भरलेलं नव्हतं, हे हे जाणवलं होतं मला.
हम्म.
मॅडमनं मला काल संध्याकाळी सांगितलं, बाई आपण हे मैदान प्रवेश साठी भरलेलं नाही आहे, आपल्याला इथं शंभर जरी गाड्या आल्या ना तर आपण इथं पळणार आहे आणि मैदान करणार आहे.
हम्म.
मी स्वतः पैसे काढून ठेवलेत तेवढे, म्हणजे मॅडमचं स्टेटमेंट आहे उर्मिलताईंचं आपल्यासाठी.
हम्म. हम्म. बर. आता आता तुम्ही सांगितलं की क्षेत्र बदलतंय, पण एखादा जर अ, सामान्य बैलगाडी मालक तुमच्याकडे पैरे मागायला की आम्हाला चिक्या पैऱ्याला द्या, तर कसं काय देणार का? ती भूमिका असणार का?
<clears throat> आता तुम्हाला सांगायचं बरं का, बैल पळाल ना दुःख एवढं वाटते एखाद्या मी फोन सगळ्याचं उचलतोच, चुकून एखाद्या वेळेस उचलत नाही असातलं एखादा एक दहातलं एखादा फोन किंवा दोन फोन होतात, कारण आपल्याला त्यांचं रिएक्शन देता येत नाही हो.
हम्म.
काय होतं, बैल ज्यावेळेस खालचा असतो ना, मला माहीत आहे गाडी मार खाल्ली नाही का बैलाची, मला झोप लागत नाही, शंभर टक्के मी सांगतो.
हम्म.
मी त्याच्या बक्षीसाठी कधी काय कुठल्या गोष्टी करत नाही बरं का.
हम्म. हम्म.
माझ्या डोक्यात आहे त्याचं साधारणपणे मला अक्षय एवढा त्रास होतो बरं का, दुसऱ्या वेळेस मी पोराला दोन दिवस फोन करत नाही, मला ते सहन होत नाही त्या गोष्टी.
हम्म.
आणि त्या लोकांची कळकळी एवढी वाटते, बैल पळाला ना, बैल पळाल्यानंतर मी पहिलं सांग स्टेटमेंट माझं आहे की वायदी तर कोणाची मी कधीच घेतलेलं नाही आणि घेणार तर नाहीच आपण याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक शब्द आहे, कसं या क्षेत्रामध्ये थोडे दिवस असतात ते तुम्हाला दिसायला लागले सगळ्यांना आता की कशाबद्दल मी बोललो होतो आणि ते आता ते होतात सगळ्या गोष्टी.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मी लहान जो बैल मालक आहे, म्हणजे याचा बैल थोडक्यात कमी जास्त पळतोय, ह्याच्यात लहान कोण मोठा कोण फक्त बैल बैल ठरवतो आपला.
वा.
त्याप्रमाणे हे हा बैल पळतोय माझा, म्हणजे मी काय मोठा नाही, मी लहानच आहे, तुमच्यातलाच एक जण आहे, फक्त बैल पळतोय पण मी मोठा, एवढाच विषय आहे याच्यामध्ये. तर बैलाला बैल मिळाल्यानंतर मी शंभर टक्के बैल त्यांच्याकडे माझा पळणार,
बर. ह्या क्षेत्रात सर्वाधिक श्रीमंत कोण, तर त्याचा बैल सर्वाधिक पळतो तो श्रीमंत.
हे खरं आहे वाक्य, ह्याला अपवादच नाही आहे.
हम्म.
जो माणसाचा ज्याचा बैल पळतो तो सगळ्यात श्रीमंत असतो, हे वाक्य म्हणजे बरं का ह्या शेतासाठी तयार झालं नाही बोललेलं वाक्य, आणि हे वाक्य अजरामर आहे वाक्य.
हम्म. हम्म.
बर, पराभव काय शिकवतो? मधल्या काळात पराभव होत होता म्हणजे काय होतं, एखादं मोठं मैदान अपेक्षित असतं की कसं आहे, का समजा आज एक नंबर झाला, उद्या एखादं मोठं मैदान आयोजित केलं तर साहजिकच तुमची अपेक्षा असते की नाही आज अं, चिक्यानं चांगला पळावं, एक नंबर करावं, आणि त्यावेळेस गटालाच पराभव होतो, त्यावेळेस कसं बघता?
त्रास होतो म्हणाला बरं का आमच्या, पण आमची जी टीम आहे, अमर अटील ड्रायव्हर पाठीमागची टीम सावरून नेते.
हम्म. हम्म.
त्यांचं असतं कसं आहे माहिती आहे, मोर्चा नेक्स्ट मैदानाला आपण नव्या जमात आपण नव्या जमात उतरू.
हम्म.
पहिल्याला त्रास खूप होतात, असं काही नाही आहे बरं का मोठ्याला होत नाहीत, बारक्यांना सुद्धा होतात, त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या बैलांना सुद्धा पहिल्याचे त्रास खूप मोठे होतात ह्याच्यामध्ये.
हम्म. बर, सगळ्यात महा महाग बैल घेणं, त्याच्यानंतर प्रवास अं, संपत नाही, त्याच्यानंतर अजून तो महागडा प्रवास होतोय.
होतो ना. ज्यावेळेस आपण बैल घेतो त्यावेळेस आपल्याला मनाला काय वाटतं, जे आम्ही नौके मालकांना काय वाटतं माहिती आहे का, याला आपला बैल एक नंबरात आपण घेतल्यामुळे आता एक नंबर करणार, पण एक दोन तीन महिन्यानंतर असं जाणवतं की ते काय सक्सेस घडत नाही.
हम्म.
ह्याच्यात खूप किचकट गोष्टी आहेत त्या, ते काय बरं का मीडियासमोर बोलता येत नाहीत.
हम्म. हम्म.
ते पार करून जो जातोय ना आणि बैल पण त्याचा पळतोय ना, त्यालाच यश मिळतं ह्याच्यामध्ये. मला दोन तीन म्हणजे ज्यावेळेस माझ्याकडे बैल आला, सात आठ महिना तो राहिला, नंतर बॅड लक म्हणायचं बरं का, गाडी एक दोन फुटात सीमेला मारायची त्याची, काय एक महिनाभर चार मैदानं पाच मैदान आमची गेली अशी वाया, त्रास खूप झाला.
दोन तीन सांगा की गोष्टी ल- कळू द्या. हम्म, हम्म. हम्म.
यार कोण म्हणायचं बैल कमीच पळतोय, कोणी बोललं बैल इंजिन असतील, कोणी काय बरं का, खरेदी फसली, देणारा घेणारा कोणीच नसतो बरं का.
खरेदी फसली. हम्म.
यात मनाला दुःख येतं लागतं काय माहिती आहे का, चला आपलं प्लॅन आपलं नियोजन कसं काय फसलं ह्याच्यामध्ये बरं का, हे एक सगळ्यात महत्त्वाचं दुःख आहे तुम्हाला सांगतो.
हम्म.
त्यानंतर तुम्हाला सांगतो नियोजन ह्यांच्याकडं आलं, ह्यांना पण लक्षात आलं बरं का की बैल कुठल्या मैदानात कसा पळवायचा, बैल हार्डला कुठला, मातीला बैल कुठला पळला आपल्याला. या दोघा तिघांचं प्लॅनिंग खूप चांगलं असतं. ह्यांनी ह्यांच्याकडे चेंडू घरी बैल आहे बरं का, अक्षरशः मी सांगतो बैल चांगला पळतोय आणि ह्यांचं नियोजन चांगलं आहे म्हणून तो बैल चांगल्या प्रकारे पळतोय तुम्हाला सांगतो तो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता जसं सांगितलं की फॅ आमची पूर्ण कुटुंब असल्यागत असतं, अ, चिक्या मागं असतात, अमरसारखं व्यक्तिमत्व आहे, तरुण आणि ठीक आहे, सेठ सांगत असली हे करा ते करा, पण प्रत्यक्ष तुम्ही त्या बैलाचा सांभाळ कराय असता तर कॉर्डिनेशन कसं असतं? अटील ड्रायव्हर असतील, कॉर्डिनेशन कसं चालतं?
कॉर्डिनेशन चांगलं आहे. आटील ड्रायव्हर आटील ड्रायव्हर माझं आणि शेटचं कॉर्डिनेशन चांगलं आहे, कारण आमच्या तिघांचं पण मत एकसारखंच असतं.
हम्म.
कधी कुठल्या गोष्टीसाठी झालं दुमत तर आम्ही एकत्र बसून ते सॉल्व करतो आणि असं काही प्रॉब्लेम येत नाही. आम्ही पैरे वगैरे सगळे विचाराने ठरवतो.
बावीस दिवसानंतर एक नंबर झाला,
बावीस दिवसानंतर एक नंबर आनंद आहे आणि ठरवून या मैदानाचा एक नंबर होता अपेक्षित, तो झाला, त्या त्यामुळे तर आणखी जास्त आनंद आहे.
आनंद. मित्रांनो, चिक्याबरोबर कोण पळालं तर अर्थातच रॉकेट मानलं जातं बैलाला, घोटचा सर्जा. मित्रांनो, सर्जा म्हणजे बैलाचा वेग किती आहे याचा अंदाज कोणालाच लागला नाही. ना ना आज जसं अपेक्षित होतं त्या पद्धतीने नंबर.
नाही, आज नंबर आम्हाला जसा अपेक्षित होतो तसाच झाला आणि आज सर्जाचा वर्ष व्हायला बरोबर एक नंबर आहे घाटमाथ्याला.
हम्म.
पण आज वर्षानेच आम्ही आणि कॉकटेलने एक नंबर केला होता.
बर.
आणि आज आमच्या सर्जा ग्रुपमध्ये आमचा मुन्ना पाटील असेल किंवा आमचा बाबू पाटील असेल, यांचा पण आज वाढदिवस आहे आणि त्यांचा त्यांच्यावर हातानं जीव आहे, तर त्यांना त्यांनी आज भेट दिली, गिफ्ट दिली वाढदिवसाची,
हम्म. वा, बैलानं सगळ्यात मोठी गिफ्ट दिली.
हां बड्डेची.
बर. पैरा कुणाकुंड पहिल्यांदा विचारणा झाली पैऱ्यासाठी?
नाही, तसं जगदीशचं अरुणचं तर तुम्हाला तर माहितीच आहे, त्यांचे आमचे अटीलशी सगळे संबंध आहेत, आता शेटशी चांगले संबंध आहेत, त्यामुळं तर काय असं काय कोणी कोणाला फोन केला पाहिजे असं नाही, बाबा या मैदानाला आपण पळायचं आहे.
बर.
आता मध्यंतरीच्या काळात त्यालाही थोडा मार लागला होता, मग त्यामुळे तोही रेस्टवरती होता, मग त्यामुळं आम्ही त्या मैदानाला साई आणि आम्ही पळालो होतो इथेशी.
हम्म. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की दोघ जण सर्जावर प्रेम करणारी लोक नितांत एका प्रेम प्रेममध्ये आहेत. काय सांगाल रवीश ड्रायव्हर?
नमस्कार.
आज
नाही, आ, असं काय नाही, कसं होतंय त्या दोन्हीची गाडी बी चांगली पळते आणि बैल अ, सरजाला चिक्या चांगलाच, म्हणजे दोन्ही गाडी नरमादीत पळते, त्यामुळं त्या दोघांच्या कडेने कुठल्याही गाडी असली तरी चांगली पळते ना, म्हणून म्हणलं पायरा असू द्या तेच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मोठ्या मैदानाला शक्यतो चांगला पायरा असला, बाहेरनं बैल आपल्याला असला म्हणजे टेन्शन येत नाही.
बर.
बाहेरच्या खांदाचा हुकमी बैल असावा.
बर. आता थोडं थेटच बोलूया. काय माहितीये का, असं म्हटलं जातं किरकिरी चालू असेल मागं काय तर त्याचा परिणाम बैलाच्या कामगिरीवर होतो का?
होतो होतो ना. आता बघा ना, आपलं कुटुंब असतं, कुटुंबामध्ये जर एखादी थोडीशी किरकिर भावाभावांच्यात काय झाली किंवा कोणाच्यातही झाली तर थोडासा परिणाम त्या अख्ख्या कुटुंबावर होतो ना, तसा त्याच्यावर पण झाला होता.
हम्म. हम्म, हम्म. बघा म्हणजे मित्रांनो, म्हणजे आपण म्हणू काय गोष्टी ती किरकिर बंद झाली तर त्यानं असले रूप दाखवलं.
अ, किरकिर बंद झाल्यामुळं त्याच्या बी लक्षात आलं आता दोन्ही मालक संघ आहे आपल्या संघ, आता भ्यायचे काय कारण नाही आणि किरकिरचा काय विषय नाही ना.
हम्म.
मग तो बी जोमानं पळायला लागला ना, त्याला बी टेन्शन येत होतं, त्याला बी टेन्शन होतं त्या किरकिरीचं, याला काय काय घोटाळा आहे सगळा ह्यांचा काय समजेना, त्याला तर बोला येत नाही, सांगता येत नव्हतं, पण त्याला कळत होतं.
आणि एक नंबर ते. हा हा. हम्म. हम्म. काय सांगाल हो नाना, कारण ह्या गोष्टी बऱ्याचशा लोकांना माहीत नसतात की बैल पळतोय पण जर आपलं आसपासचं वातावरण दूषित असेल तर त्याचा परिणाम तुम्ही म्हणला होतो, पण कसा परिणाम होतो ती सांगा.
परिणाम असा होतो की आपली स्वतःची मनस्थिती त्या टायमाला नसते ना. आता आपण मैदानात येतो त्या टायमाला थोडक्यात जरा तो आता हा मीडियाचा जमाना आहे, तुम्ही बाईट घ्यायला आले, तुम्ही तो जो प्रश्न विचारला तर त्यातून उत्तर काय द्यायचं, त्याच्यात खरं घडलेलंच काय नाही आहे, तर त्याचं आम्ही उत्तर काय शोधायचं, हा मेन आम्हाला प्रश्न पडत होता.
हम्म. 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 बर.
दोघं समोर येत नव्हतो, दोघं समोर आलो आणि त्या दिवशीच मी सांगितलं की आजपासून या विषयावरती आमचा पडदा पडलेला आहे.
हम्म. हा,
नव्याने आम्ही जी आहे भावांनी परत मैदानात सुरुवात केली.
सुरुवात तुम्ही म्हणण्यापेक्षा नवीन सुरुवात नंदीनं केली या,
हो, मग ते आता कसं झालं, आम्ही एकत्र आल्यानंतरच त्याने आम्हाला हे त्याची गिफ्ट दिली ना.
गिफ्ट दिली.
हां,
आणि तुम्ही सांगता अनेकांचे आज वाढदिवस आहेत, सर्जानं गिफ्ट दिली. काय सांगाल, हा हे वासरू असल्यापासून मी बघतोय एक वेगळंच रसायन अं, जन्माला आलंय.
हो, अ, ती रसायनच आहे रॉकेट म्हणून त्याला नाव दिलं गेलं ह्यांनी सर्वांनी मिळून रॉकेट म्हणून. ती वस्तूच तशी आहे बरं का. अ, होईल कोणाकडं भविष्यात नाही होईल ते विषय नाही, पण आज तर त्याच्या धमकनं त्याची धमक अशी आहे, तो सहजासहजी तर गाडी बैल मार खाऊन देणार नाही.
हम्म.
म्हणजे स्व जर का बैल त्याला चिकटून आला तर तो निकालात खरंच गाडी मारणारा बैल आहे.
हम्म.
आणि तो की मागं पडून कधी राहून पळणाराच बैल नाही मुळात तर.
नाही. सगळ्यात महत्वाचं हा हा सर्जा तोंडाला कमालीचं स्पीड लावतो, त्याच्यानंतर असतं पुढं थांबणं, तर थांबण्यासाठी त्याला तेवढाच भाग लागतो, कारण त्याची ती स्पीड आहे. तर कशा पद्धतीनं तुम्ही सांगाल? हां
तुम्हाला एक सांगू का, त्याला गती तेवढी आहे तेवढा त्याला पुढं पण समाज स्पीड लागतो. पण हा आमचा अरुणच्या मामाचा मुलगा आहे, हा भुऱ्या, हा सूरज, त्याचं नाव सूरज आहे पण त्याला भुऱ्या बोलतो. हा बघा, हा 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 बरं इकडे हा, पण हा सर्जाच्या गतीने पळतो.
या या हो तुम्ही. हां
तो हा विचार करत नाही की मी किती पडलोय, माझ्या काटे भरल्यात का काय पडलाय, पण तो त्याला सोडणार नाही, तो त्याला धरणारच जाऊन.
मित्रांनो, ठीक आहे, ह्या अ, दोघं मालक असतात, पण सगळ्यात महत्वाचं सर्जासारखा बैल जेवढा पळतोय त्याच्या पुढं तेवढाच पळत राहतो. आणि सगळ्यात महत्वाचं त्याला अ, पुढं अडवणं, त्याला कंट्रोल करणं, हे काम करणाऱ्या व्यक्तीने ह्याचं खूप कौतुक आहे. तुमचं नाव ओळख सांगा पहिल्यांदा.
माझं नाव सूरज बालराम पाटील बुरदुल, मा अरुण शेठचा मामाचा मुलगा.
हो बरं, काय अडचण येते पुढं ज्यावेळेस थांबताना, कारण स्पीड कमालीच आहे.
फिट आहे त्याला तरच पकडायला लागतं, म्हणजे काय त्याचं मी दिसला तो कमी होतो पुढे असल्यावर, दुसरं काही नाही.
हं, बरं. आणि लांब जातो एकदम, म्हणजे हजार फूट असेल तर थांबाय बी हजार फूट, म्हणजे ते त्याला कंट्रोल होत नाही एवढं स्पीड लाव लावल्यानंतर पुढं थांबणं.
बोल ना.
हा ना.
काय माहिती का, त्यांनी जर त्याला बघितला की तो प- शंभर टक्के स्पीड कमी करतो की आम्हाला आलाय धरायला.
हं. हा, म्हणजे दोघांचं एक वेगळं वेगळं नातं आहे.
दिवसभर त्याच्या जवळच असतो ना तो.
हा.
म्हणजे संध्याकाळचा जरी झाला, कामाला जरी तो गेला तरी संध्याकाळचा तो गोट्यावरती येतोच ना.
हम्म. बर.
त्यामुळं जिथं जिथं तो जाईल तिथं तिथं तो आहे. जर दोन दिवस चाच्याकडे राहिला तर दोन दिवस तो त्याच्या बरोबरच राहतो.
हम्म, बरोबर. त्यातून अं, चाचा ड्रायव्हर आहेत, आता ड्रायव्हिंग हे ही केलं ना बबलू चाचांनी केलं, त्यांचंही क कौतुक आहे.
चाच्यानी केलं
त्यांच्या ड्रायव्हिंगमध्ये तुम्हाला काय वेगळं पण दिसलं?
नाही, वेगळं पण असं आहे की चाच्याची क- खासियत अशी आहे की त्याला परफेक्ट बैलातले खूण समजतात, गुण काय आणि बाबा त्याला निकालाला कधी जाईल का, गाडी लॉबी होईल का, काय फॉल्ट होईल, त्या गोष्टी तो चाच्याबरोबर कव्हर करून घेतो.
हम्म. कधी कधी काय होतं, एक मोठं मैदान अं, असतं आयोजित केलेलं आणि सगळ्यांची अपेक्षा असते की सर्जा काहीतरी भन्नाट कामगिरी करणार, पण कधी कधी मग गटालाच हां हां
कसं असतं माहिती आहे का, कधी कधी तो बॅड लक असतं. आता प्रत्येक टायमाला आम्ही काय असं गटाला कोणी आम्हाला मारून असं का आम्ही हर नव्हती खाली, पण कुठंतरी गाडी लॉबी तुम्ही पण असायचे बघायचे, पण आता ते काय शेवटी
कारण त्यावेळेस कधी अं, त्यावेळेस होणारं दुःख सर्वाधिक का असेल? कारण बैलांची काय चुकी नसती, फक्त इकडं तिकडं अं, गाडीत.
दुःख कधी होतं तेव्हाच होतं. हां, जर आपण पळून मार खाल्ला ना तर दुःख नाही होत. चला बाबा, प्रत्येकजण पळायला आलेला आणि प्रत्येकजण नंबरसाठीच आलेला आहे, त्यामुळं तो काय वाटत नाही. पण फॉल्ट वगैरे झाल्यानंतर मग तो शेवटी दुःख वाटतंच ना थोडं तरी.
बर, आगामी
आणि आपल्यापेक्षा जास्ती दुःख ड्रायव्हरला होतं.
बर आगामी नियोजन कसं असेल सर्जाचं? बिनजोड लागले.
चांगलंच चांगलंच. आता ते बिनजोड चालू होतील ना आमच्या,
हां
नाही, अजून एक दोन मैदान होतील का,
हां
जास्ती होतील.
एक दोन तीन मैदान, दोन चार मैदान होतील,
हां
जेव्हा जेव्हा मोठं मैदान असेल तेव्हा त्यामुळे आम्ही वरती येणारच.
तेच पळणार बैल.
तुम्हाला नम्र विनंती, कॉर्डिनेशन राहू द्या आणि आ- आ- असं एकत्र नेहमी राहावा, कारण तुम्ही म्हणता ह्याचा परिणाम सर्जावर होतोय, तर अ, तुमचं तिघांचं नातं असं घट्ट राहो आणि सर्जानं आज जसं गुलाल एक नंबर करून तुम्हाला दिलेलं आहे तसं नेहमीच करत र- देत राहावं अशी प्रार्थना करू.
नाही, हे आता हे नातं आता आमचं कायमस्वरूपी असं राहील. थोडाशी जे काय मध्यंतरी आमचे वादविवाद वादविवाद नव्हतेच, वादविवाद असते तर ते पैशाहून झाले असते किंवा कशा मालकीहून झाले असते, तो तर विषयच नव्हता.
हम्म. हम्म.
ठीक आहे, जे काही गैरसमज होते ते आम्ही एम एम नानांच्या ऑफिसला बसल्यानंतर ते आमच्या दोघांचे दूर झाले आणि त्यामुळं आता काय आमचा प्रॉब्लेम कसलाच नाही.
हां नाही, सव्वीस वर्ष ही सत्तावीसाव्या वर्ष.
त्याच आपण सत्तावीस वर्ष चालू आणि होईल सत्तावीस वर्ष चालू खरोखर.
<laughs> हो हो, सव्वीस जानेवारीला होईल सत्तावीस वर्ष चालू.
या सव्वीस जानेवारीला सत्तावीसाव्या वर्ष आमचं चालू होईल.
चला
पहिली भेट आमची सव्वीस जानेवारीला झाली होती आणि आता या सव्वीस जानेवारीला सत्तावीस वर्ष सव्वीस वर्ष पूर्ण होतील.
चला, सत्तावीस वर्षाची शंभर वर्ष हो आणि सर्जासारखे नंदी तुमच्या दावणीला लाभो. मित्रांनो, जे चिंचाळ्याचं मैदान झालं त्यामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी होते एक चिक्या आणि दुसरा सर्जा, दोन्हीही व्हाईट गोल्ड आहेत. धन्यवाद.